नमस्कार मंडळी, फॅमिली ट्रिपच्या सेकंड पार्टची तुम्हीसुद्धा वाट बघत आहात का? तर आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फॅमिली ट्रिपचं सेकंड पार्ट. आता आम्ही आलेलो होतो सावरियासेठवरून पुन्हा एकदा चित्तोडगड या ठिकाणी, कारण की या ठिकाणी आमच्या रूम ह्या बुक होत्या आणि इथे आमचे जेवण असे चालू आहे. जेवणामध्ये भरलेली वांगी, गाजराचा हलवा, वरण भात, पोळी असा हा मेनू होता. मस्त असे पोटभर जेवण केले, कारण की आम्हाला तिकडनं आल्यावर खूप अशी भूक लागलेली होती. जेवण करून रात्रभराचा आराम केला आणि सकाळी आम्हाला अगदी पहाटे 5 वाजता निघायचे होते. तर इथे सकाळची वेळ झालेली आहे आणि 5 वाजता आम्ही सर्वजण तयार होऊन बसमध्ये चढत आहोत. आता इथून आम्हाला जायचे होते ते म्हणजे नाथद्वारला आणि नाथद्वारला दर्शनाच्या वेळा ह्या ठरलेल्या आहेत आणि जर आपण योग्य वेळेत जर तिथे गेलो नाही तर मग दर्शनाची वेळ चुकणार आणि पुन्हा पुढच्या दर्शनासाठी 1 ते 2 तास वाट पाहावी लागणार होती. वेळ वाचावा म्हणून आम्ही पहाटे 5ला जरी प्रवास सुरू केलेला असला तरी नाथद्वारच्या दर्शनाच्या अगदी ऐन वेळेपर्यंत आम्ही तिथे पोहोचणार होतो. आणि नाथद्वारमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे मोबाईल वेगळीकडे जमा करावा लागणार होता. आता इथलासुद्धा वेळ वाचावा म्हणून आम्ही सर्वांनी आमचे मोबाईल बसमध्येच ठेवलेले होते. त्यामुळे आम्हाला नाथद्वार जे मंदिर आहे तर त्याचे त्याचबरोबर आजूबाजूचे व्हिडिओ शूट हे करता आले नाही. त्यानंतर आम्ही या ठिकाणी एका हॉटेलमध्ये थांबलेलो होतो, जिथे आमची नाश्त्याची छान अशी व्यवस्था केलेली होती. आमचा सर्वांचा नाश्ता हा छान असा झालेला होता, म्हणून आम्ही बाहेरच्या बाजूला मस्त असा आराम घेत होतो आणि बाकीचे जे प्रवासी आहेत तर ते आतमध्ये नाश्ता करत होते. त्याचबरोबर आमच्याबरोबर जे महाराज होते ते आणि त्यांचे सहकारीसुद्धा इथे नाश्ता करताना तुम्हाला दिसत असतील. हॉटेलसुद्धा खूप सुंदर आहे आणि प्रत्येक वेळेस या ट्रॅव्हल कंपनीने आमची जेवणाची सोय अगदी सुंदर अशी केलेली होती, कुठेही गैरसोय झालेली नव्हती. आणि या ठिकाणी मी तुम्हाला जेवणाचे, हॉटेलचे व्हिडिओ शूट का दाखवते की जेणेकरून तुम्हालासुद्धा याचा काहीतरी फायदा व्हावा. त्यानंतर प्रवास करून आता आम्ही पोहोचलो आहोत ते म्हणजे पुष्कर या ठिकाणी. इथे सुद्धा रूमची अतिशय सुंदर अशी व्यवस्था करण्यात आलेली होती, तर तो रूमसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. फॅमिली मेंबर्सला वेगवेगळे रूम इथे दिलेले असतानाही थोड्या थोड्या वेळाने पुन्हा आम्ही सर्वजण एकत्र येऊन गप्पा गोष्टी काहीतरी चर्चा करत होतो आणि या दोघींना तर एकमेकींशिवाय अजिबातच करमत नव्हते. त्यानंतर आता मी रूम दाखवण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवणार आहे तो म्हणजे वॉशरूम. तुम्ही म्हणतील वॉशरूम काय दाखवायचा, तर हा जो वॉशरूम होता ना अतिशय सुंदर होता आणि सगळ्या सोयी इथे उपलब्ध होत्या. गरम पाण्याची वगैरेही सोय होती आणि इथल्या ज्या टाईल्स आहेत तर त्यासुद्धा अतिशय सुंदर होत्या. त्याचबरोबर हा रूम जो होता तो हवेशीर आणि अगदी ऐसपैस होता. इथे तुम्ही बघू शकता सामान ठेवण्यासाठी छान असा कबर्ड होता. त्याचबरोबर अतिशय हवेशीर असावे म्हणून खिडकीची सुद्धा सोय केलेली होती. पण खरं सांगायचं ना तर इथे थंडी खूप जास्त होती, त्यामुळे आम्हाला खिडकीचा जास्त असा वापर झालाच नाही. तयारी करण्यासाठी मोठा असा आरसा होता आणि 4 जणांसाठी इथे अशा पद्धतीचे 2 मोठे मोठे बेडसुद्धा दिलेले होते.
रूम तर खूप सुंदर होता, पण रूममध्ये आम्हाला जास्त वेळ थांबता आले नाही, कारण की आपण आलेलो होतो ते म्हणजे ट्रिपसाठी आणि ट्रिप म्हटली की फिरणं हे आलंच. मग काय, सामान ठेवण्यापुरताच रूमचा हा वापर होत होता आणि झोपण्यासाठी. आता आम्ही छान असे फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला आणि तिथेच आम्हाला चहा घेता घेताच पुष्करविषयी थोडीशी माहितीसुद्धा सांगण्यात आली. त्यानंतर इथे आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे पुष्कर सरोवर या ठिकाणी. हॉटेलवर ज्यांनी आम्हाला पुष्करविषयी माहिती सांगितली होती तेच गुरुजी आम्हाला इथे पुष्कर सरोवरावर घेऊन आले आणि एक छोटासा पूजाविधी इथे होणार होता. हा पूजाविधी कसला होता, तर जे पूर्वज आणि आपले मित्रमंडळी, नातेवाईक, ओळखीचे व्यक्ती जे आता जिवंत नाही त्यांच्याविषयी हा पूजाविधी होता. म्हणजेच एकंदरीत जसे आपण म्हणतो पिंडदान, तशाच प्रकारचा हा इथे पूजाविधी होतात. म्हणून सर्वांनी ह्या पुष्कर सरोवरावर हातपाय धुतले आणि सर्वजण अशा पद्धतीने पूजेसाठी इथे बसलेले आहेत. इथे बसण्याची सुद्धा छान अशी व्यवस्था केलेली होती. गुरुजींकडूनच इथे पूजेचे साहित्यसुद्धा देण्यात आलेले होते आणि इथे आम्ही सर्वांनी छान असा हा पूजाविधी केला. साधारणतः अर्धा तास हा पूजाविधी इथे चाललेला होता आणि आपण इथे आपल्या स्वइच्छेने देणगी किंवा दक्षिणा द्यायची होती. त्यानंतर आम्ही आलो आहोत ते म्हणजे ब्रह्ममंदिरमध्ये. जगामध्ये ब्रह्ममंदिर अगदी थोडे आहेत, त्यापैकीच हे एक आहे. इथे व्हिडिओ अलाउड नव्हता, त्यामुळे आम्ही फक्त मंदिराचे फोटो काढले. आणि आता देवदर्शन झाल्यानंतर वेळ आली आहे ते म्हणजे शॉपिंगची आणि चटपटीत खाण्याची. आणि इथे तुम्ही बघू शकतात अगदी वेगवेगळ्या फ्लेवरच्या पाणीपुरी इथे आहेत. आणि मग काय, लेडीज म्हटलं की पाणीपुरी अगदी त्यांचा जीवाभावाचा विषय असतो. सगळ्या लेडीजची फेवरेट अशी पाणीपुरी होती. मग काय, सगळ्यांनी पाणीपुरीवर छान असा ताव मारला आणि सगळ्याच फ्लेवरच्या जे पाणीपुरी आहे तर ते अतिशय सुंदर होत्या आणि चविष्टसुद्धा होत्या. त्यानंतर तिथेच आम्ही थोडीफार शॉपिंग केली, पण त्यावेळेसचा व्हिडिओ काढणं हे आमच्या लक्षातच राहिलं नाही, म्हणून आम्ही तो व्हिडिओ काही काढला नाही. आणि पुन्हा मस्तपैकी आम्ही तिथे फिरून भटकून आलो आहोत ते म्हणजे रूमवर आराम करण्यासाठी. आता आम्ही रात्री जरी पुष्कर सरोवराचे दर्शन घेतले तरीसुद्धा वाटत होते की सकाळीसुद्धा अगदी फ्रेश वातावरणात पुन्हा एकदा भेट द्यावी, म्हणून मी आणि माझे मिस्टर आम्ही आलो आहोत ते म्हणजे पुन्हा एकदा पुष्कर सरोवरावर. पुष्कर हे ठिकाण दोन गोष्टींसाठी अतिशय प्रसिद्ध आहे, ते म्हणजे ब्रह्ममंदिर आणि दुसरं म्हणजे पुष्कर सरोवर. पुष्कर सरोवर यावरही खूप छान असे घाट आहेत आणि या ठिकाणी संध्याकाळी आरतीसुद्धा छान होते. त्यामुळे जर तुम्ही पुष्करला आले तर अशा वेळेस अशी ही घाटावरची आरती पाहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर इथे काही स्पेशल पदार्थ आहे जे अगदी फेमस आहे, तेही खायला विसरू नका. ते म्हणजे रबडी, मालपुवा आणि लस्सी अतिशय चविष्ट आहे. आणि हो, आम्ही जी पाणीपुरी खाल्ली तीसुद्धा खाऊन नक्कीच टेस्ट करून बघा आणि कशी वाटली हे मला नक्की सांगा.
आता आम्ही इथे घाटावर आलेलो होतो. सकाळचे अतिशय प्रसन्न आणि उत्साही, त्याचबरोबर पवित्र वातावरण होते. सर्वजण इथे पुष्कर सरोवराच्या दर्शनाला आले होते. कोणी आंघोळ करत होतं तर कोणी पूजाविधी करत होतो. आम्ही सुद्धा सकाळी सकाळी सूर्यनारायणाचे दर्शन घेतले आणि पुष्कर सरोवराला पुन्हा एकदा नमस्कार केला. इथे तुम्ही हे वातावरण बघू शकतात आणि माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा या पुष्कर सरोवराचे नक्कीच दर्शन घ्या. पुष्कर सरोवरावर जाऊन आलो आणि ब्रह्ममंदिरात दर्शनसुद्धा घेतले. म्हटलं चला आता पुष्करच्या गल्ल्यांमधून जरा फेरफटका मारूया. तर सकाळी सकाळी फक्त इथे दुधाची, चहाची आणि नाश्त्याची दुकानंही उघडी होती आणि क्वचित इथे देवाचे जे सामान मिळतात ती दुकानं उघडी दिसली. पण जर तुम्हाला इथे खरेदी वगैरे करायची असेल तर तुम्ही पुष्करला संध्याकाळच्या वेळेस जा, म्हणजे तुम्हाला घाटावरची आरतीही भेटेल, देवाचे दर्शन, त्याचबरोबर छान अशी शॉपिंग करता येईल आणि छान छान पदार्थसुद्धा इथे तुम्हाला खाता येतील. तर इथे बघा अशा पद्धतीची ही देवाच्या वस्तू आहेत, तर ते दुकानं सकाळी सकाळी उघडे आहेत. घाटावर फिरता फिरता आम्हाला अतिशय सुंदर अशी एक वस्तू दिसली आणि ती आम्ही विकत घेतली, ती म्हणजे राजस्थानी पगडी. यालाच काही जण टोपीसुद्धा म्हणत होते. ती खरेदी केली आणि आम्ही पुन्हा हॉटेलवर आलो आणि सर्वांना ही पगडी खूपच आवडली. सगळेजण या पगडीचे खूप असे फॅन झाले आणि सगळ्यांनी अशा छान छान रील्ससुद्धा काढल्या. त्याचबरोबर सगळेजण ही पगडी घेण्यासाठी पुन्हा घाटावर गेले आणि त्यांनी त्यांच्या मित्रमंडळींसाठी, नातेवाईकांसाठी अशी ही पगडी विकत घेतली. बसमध्ये बसलोच होतो तेवढ्यात पाहत होतो काय तर बाजूने असा हा मोर होता. या अगोदर मी मोर हा फक्त पुस्तकात, चित्रात किंवा टीव्हीवरच पाहिलेला होता, पण प्रत्यक्ष हा मोर मी पहिल्यांदाच बघितला. अतिशय सुंदर असा मोर होता. त्यानंतर आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत ते म्हणजे सालासरबालाजी मंदिरामध्ये. हे मंदिर बाहेरून जेवढे सुंदर आहे तेवढा सुंदर ह्या मंदिराचा गाभारासुद्धा आहे. इथे मोबाईल व्हिडिओ वगैरे काढणे अलाउड होते, पण थोडीफार इथे गर्दी होती, त्यामुळे खूप जास्त व्हिडिओ शूट मी या ठिकाणी केला नाही, पण दर्शन हे अगदी व्यवस्थित झाले. सालासरबालाजी हे हनुमानाचे एक मंदिर आहे आणि भारतातले हे असे एकमेव मंदिर आहे ज्यामध्ये हनुमानाला दाढी आणि मिशा आहेत. या मंदिरात गेल्यामुळे आपल्यावरची वाईट शक्ती, त्याचबरोबर भूत प्रेत बाधा, निगेटिव्ह एनर्जी याचा नाश होतो असे मानण्यात येते. आणि त्याचबरोबर इथे घेतलेला प्रसाद हा आपल्याला घरी घेऊन जायचा नसतो, तर तो इथेच खायचा होतो असे सुद्धा इथे सांगण्यात येते. आता आम्ही छान असे सालासर बालाजीचे दर्शन घेतले आणि त्यानंतर आजूबाजूला असलेले मार्केट आहे तर तिथे थोडासा फेरफटका मारला आणि इथे सुद्धा छान अशी आम्ही शॉपिंग वगैरे केली आणि आम्ही निघालो ते म्हणजे पुढच्या प्रवासाला. आता आम्ही येऊन पोचलो आहोत ते म्हणजे एका धर्मशाळेमध्ये. आता ही आहे ती म्हणजे श्री बालाजी धर्मशाळा. आता ह्या धर्मशाळेमध्येच आम्ही संध्याकाळच्या स्वयंपाकाची व्यवस्था केलेली होती. आजचा दिवस होता तो म्हणजे 31 डिसेंबरचा आणि यानंतर आम्ही सर्वात महत्त्वाचे आणि ह्या ट्रिपचा महत्त्वाचा भाग असलेल्या ठिकाणी जाणार होतो, ते म्हणजे खाटूश्यामला. आणि या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात गर्दी असेल असा विचार करून आम्ही आता इथे लवकरच जेवण वगैरे करणार होतो आणि संध्याकाळच्या वेळेस खाटूश्यामच्या दर्शनाला जाणार होतो. भरपूर वेळ होता, मग काय करायचे, तर आता आम्ही इथे कबड्डी वगैरे खेळतो आहोत. तिघी बहिणी आम्ही एकत्र आल्यावर खूप अशी मौज मजा करतो आणि खूप वर्षांनी आम्ही आमच्या फॅमिलीसह एकत्र आलेलो होतो. त्यामुळे आम्ही आणि आमची फॅमिली आम्ही सर्व मिळून छान असे कबड्डीचा गेम वगैरे घेतला. आम्ही ठरवलेच होते की ट्रिपमध्ये आम्ही एकही आनंदाचा क्षण सोडणार नाही आणि प्रत्येक क्षणाचा आम्ही आनंद घेणार. त्यानंतर ट्रिपमधले आम्ही सर्व लेडीज मिळून आम्ही छान असे रील्ससुद्धा तयार केले. हे रील्स तुम्ही आपल्या चॅनलवर बघू शकता. शॉर्ट व्हिडिओ याचे आहेत, तर खूप छान छान आम्ही रील्स केले आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यानंतर जेवण वगैरे करून आता आम्ही येऊन पोचलो आहोत ते म्हणजे खाटूश्यामच्या इथे. आता हे खाटूश्यामचं मेन प्रवेशद्वार आहे, तर तिथेच मोठमोठ्या बस ह्या थांबवण्यात आलेल्या होत्या, कारण की 31 डिसेंबर होता आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ शकते म्हणून मोठे वाहने आतमध्ये जाण्यास मनाई होती. मग आम्ही अशा ह्या रिक्षांनी खाटूश्यामच्या मंदिरापर्यंत गेलो. तर आम्हाला दोनदा इथे रिक्षा बदलाव्या लागल्या आणि त्यानंतर साधारणतः 4 ते 5 किलोमीटर चालून आलो आणि त्यानंतर हे लागलेले आहे ते म्हणजे खाटूश्यामचे मंदिर. अशा पद्धतीचे बॅरिगेट्स हे लावण्यात आलेले होते. अतिशय छान अशी इथे सोय केलेली होती, पाण्याची सोय होती, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित होत्या. आत गेल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप जास्त अशी गर्दीसुद्धा नव्हती, कारण की बरेचसे भाविक हे मंदिराच्या बाहेर थांबलेले होते, कारण की त्यांना 1 जानेवारीलाच नवीन वर्षाच्या वेळी हे दर्शन घ्यायचे होते. पण आम्ही अशा पद्धतीने आत गेलेलो होतो की वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात असे दोन्ही आमचे अगदी एकाच वेळेस झालेले होते आणि इथे आम्ही सुद्धा खूप आनंदात होतो.
जय श्री श्याम.
कारण आम्ही इंस्टाग्रामवर वगैरे पाहिले होते की नवीन वर्षासाठी खाटूश्यामला खूप जास्त गर्दी आहे, पण तसे काही झाले नाही. तर आमचे आतमध्ये गेल्यानंतर अगदी 15 मिनिटात दर्शन झालेले होते. इथे तुम्ही गर्दी बघू शकता, खूप जास्त नाही, अगदी थोडीफार अशी गर्दी आहे. आणि इथून आता आपण सरळ असे गेल्यानंतर डाव्या बाजूला खाटूश्यामचे मंदिर लागते. त्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने जाणार असाल तर नक्कीच लक्षात ठेवा, कारण की मंदिर हे अगदी समोर नाही तर ते एका बाजूला आहे. आता इथे सुद्धा व्हिडिओ वगैरे करणे अलाउड होते, पण जेवढे शक्य झाले तेवढा आम्ही इथे व्हिडिओ काढलेला आहे आणि तो तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे, कारण की तिथे आम्हालासुद्धा दर्शन घ्यायचे होते आणि ह्या क्षणाचा आनंद आम्हालासुद्धा घ्यायचा होता. मग असे झाले असते की व्हिडिओ काढावा की नक्की आपण दर्शन घ्यावे. तर अशा पद्धतीने आम्ही इथे छान असे खाटूश्यामचे सुद्धा दर्शन घेतले. आता दर्शन करून येईपर्यंत बराच उशीर झालेला होता आणि पुन्हा जे अगोदर मी तुम्हाला प्रवेशद्वार दाखवले, त्या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. सगळीकडे कडेकोट बंदोबस्त होता आणि पोलीससुद्धा सर्व भाविकांना व्यवस्थित असे सहकार्यसुद्धा करत होते. आता इथे खूप जास्त प्रमाणात थंडी होती, म्हणून आम्ही शेकोटीच्या बाजूला शेकण्यासाठी बसलेलो होतो. त्याचबरोबर आम्ही गरमागरम चहासुद्धा घेतला. आता रात्रीचे साधारण इथे वाजलेले आहेत 1 आणि 1 वाजता आम्ही दर्शन करून इथे आलेलो होतो आणि बाकीचे जे आमचे बसमध्ये मेंबर्स होते त्यांची वाट बघत होतो. सगळे मेंबर्स आल्यानंतर आता आम्ही रवाना झालो ते म्हणजे जयपूरसाठी. जयपूर ही अतिशय सुंदर अशी सिटी आहे आणि यालाच pinkcity मधून सुद्धा ओळखले जाते. आता आम्ही पुन्हा हॉटेलवर थांबलो, तिथे छान असे फ्रेश झालो, चहा नाश्ता वगैरे घेतला आणि त्यानंतर आलो होतो ते म्हणजे ह्या अशा म्युझियममध्ये. आता या म्युझियममध्ये सुद्धा मोबाईल अजिबात अलाउड नव्हता, पण हे म्युझियम अगदी बघण्यासारखे आहे. मोठ्यांसाठी इथे 150 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 50 रुपये. या म्युझियममध्ये अगदी पूर्वीच्या काळचे जे आपले राजे महाराजे होते त्यांची माहिती आहे. त्याचबरोबर वेगवेगळे राजे महाराजे जे कपडे परिधान करत होते त्यांचीसुद्धा माहिती आहे. अगदी हे म्युझियम बघण्यासारखे आहे, त्यामुळे जयपूरला आल्यावर इथे जायला अजिबात विसरू नका. लगेचच आम्ही म्युझियमच्या अगदी समोर असलेला जलमहलसुद्धा पाहिला. हा जलमहल पूर्णपणे पाण्यात आहे आणि अतिशय सुंदर आहे. तिथेसुद्धा आम्ही छान असे फोटोसुद्धा काढले. आता यानंतर आलेलो आहोत ते म्हणजे आमेर फोर्ट या ठिकाणी. आता हा किल्ला अतिशय जुना 150 वर्षापूर्वीचा आहे आणि इथे जाण्यासाठी बराच जास्त वेळ लागणार होता, म्हणून आम्ही लांबूनच हा फोर्ट इथे बघितला, कारण की आमच्याजवळ इथे वेळ कमी होता आणि कमी वेळेत आम्हाला जास्त ठिकाणंसुद्धा बघायची होती. म्हणून या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने हा आमेर फोर्ट किल्ला लांबूनच पाहिला आणि पुन्हा आम्ही निघालो ते म्हणजे पुढचे स्थळ पाहण्यासाठी. आता इथे आम्ही येऊन पोचलेलो होतो ते म्हणजे बिर्ला मंदिर. या बिर्ला मंदिरातसुद्धा खूप जास्त गर्दी होती, कारण की आज होता 1 जानेवारी आणि आता नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वच जण बाहेर असे फिरायला निघतात आणि वेगवेगळे दर्शनाला सुद्धा निघतात. त्यामुळे इथे प्रवाशांची खूप जास्त गर्दी होती, म्हणून त्या ठिकाणी मी फोटो व्हिडिओ वगैरे काढला नाही. पण इथे तुम्ही बघू शकता बसमधून अतिशय सुंदर असे हे बिर्ला मंदिर दिसते आहे. आणि आता सगळ्यांचाच आवडीचा आणि प्रसिद्ध असे ठिकाण असलेलं ते म्हणजे pinkcity. pinkcity म्हणजे काय, तर इथे सगळे जे दुकानं घरं वगैरे जी आहेत ती सगळी एका रंगाची आहेत आणि इथे कोणत्याही घराला वेगळा असा रंग हा दिलाच जात नाही. बऱ्याच वर्षापासून ही परंपरा आहे आणि ती परंपरा जर मोडली तर अशा वेळेस दंडसुद्धा आहे. त्यामुळेच या नियमाचे इथे काटेकोरपणे पालनसुद्धा केले जाते. आता तुम्ही नक्कीच वाट पाहत असाल जयपूरमध्येच काय भारतामध्ये प्रसिद्ध असलेल्या अतिशय प्रसिद्ध ठिकाणाची, ते म्हणजे हवामहल. हवामहल दिसायलाही अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर इथे जे हवा आहे तर ती अतिशय थंडगार असते, कारण की ह्या हवामहलला 953 खिडक्या आहेत. बाहेरच्या रस्त्यावरील हालचाली इतरांना न कळता पाहता याव्या यासाठी अशा ह्या खिडक्यांची इथे उपाययोजना केलेली आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की ह्या हवामहलचा आकार ह्या कृष्णाच्या मुकुटाप्रमाणे दिसतो आहे. खाली जर उभं राहून इथला व्हिडिओ शूट केला असता तर व्यवस्थित तो दिसला नसता, म्हणून आम्ही बसमधूनच हा व्हिडिओ छान असा शूट केलेला आहे आणि तुम्हालासुद्धा हा हवामहल छान असा त्यामुळेच पाहता आलेला आहे. आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहोत ते म्हणजे पुढच्या प्रवासाला. यानंतर आता आम्ही येऊन पोचलो आहोत ते म्हणजे उज्जैन येथे. तिथेही आम्ही रूम वगैरे घेतला, चहा नाश्ता केला, फ्रेश झालो आणि निघालो ते म्हणजे उज्जैनमधील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. आणि इथे सुद्धा अशा या छोट्या छोट्या रिक्षा होत्या, त्यातूनच प्रवास करायचा होता. मोठ्या बस ह्या आतमध्येपर्यंत अलाउड नव्हत्या. तिथे गेल्यानंतर अशा पद्धतीने गंध तर लावावाच लागणार आणि मला तर असे हे वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यावर असे हे वेगवेगळे गंध लावायला फार आवडतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी हे गंध कपाळावर लावून त्याचा आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो ते म्हणजे दर्शनासाठी. आता इतर वेळेस उज्जैनच्या इथे दर्शनासाठी मंदिराच्या समोरूनच लाईन असते आणि मोबाईल वगैरे जमा करावे लागतात, पण गर्दीचा अंदाज घेऊन इथे थोडीशी व्यवस्था दर्शनाची वेगळी केलेली होती. म्हणजेच काय तर अगदी बाहेरच्या बाजूने दर्शनाची सोय केलेली होती. त्यामुळे सर्व जो कॉरिडॉर आहे तर तो आपण लाईनीत उभं राहूनच अशा पद्धतीने पाहू शकत होतो. म्हणजे कॉरिडॉर पाहण्यासाठी पुन्हा वेगळा वेळ देण्याची अजिबात गरज नव्हती. आणि इथे सुद्धा तुम्ही दिवसाप्रकाशात हा कॉरिडॉर कसा दिसतो ते बघू शकता. पण कॉरिडॉरचा जर आनंद घ्यायचा असेल तर संध्याकाळीच याचा आनंद खूप छान असा घेता येतो, कारण की इथे खूप छान अशी लाईटिंगची व्यवस्था केलेली आहे. आणि नंबरमध्ये असतानाच आता आम्ही येऊन पोचलो ते म्हणजे महाकालेश्वरच्या प्रवेशद्वाराजवळ. जसं की मी तुम्हाला सांगितले, गर्दीमुळे इथे मोबाईल ह्यावेळेस जमा करून घेतले नव्हते, त्यामुळे आतलासुद्धा छान असा व्हिडिओ इथे मला काढता आला. नवीन वर्षाची सुरुवात होती म्हणून थोड्याफार प्रमाणात गर्दी होती, पण आतमध्ये छान अशी व्यवस्था केलेली असल्यामुळे प्रत्येकाला अगदी व्यवस्थित असे दर्शनसुद्धा होत होते. आणि इथे मोठी स्क्रीनसुद्धा लावलेली आहे, तिथेसुद्धा तुम्ही दर्शन करू शकता. आणि त्याचबरोबर खालच्या बाजूला सुद्धा तुम्हाला हे छान असे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे दिसत असेल. आता आम्ही हे सर्व दर्शन करून पडलो आहोत बाहेर आणि त्यानंतर आजूबाजूचे सुद्धा देवदर्शन घेतले. त्यामध्ये बडा गणेश गणपती आहे आणि आजूबाजूचे छोटे मोठे असे देवदर्शन करून आता आम्ही निघालो होतो ते म्हणजे पुढच्या दर्शनासाठी. तर इथे तुम्ही बघू शकतात बऱ्याच प्रमाणात गर्दी आहे आणि आता आम्ही पुन्हा त्याच रिक्षामध्ये बसून पुढच्या दर्शनासाठी निघालो. तर ह्या रिक्षामध्ये पर हेड 250 रुपये आमचे घेतलेले होते आणि आम्ही ह्या रिक्षानेच बाकी सर्व जे देवदर्शन आहे तर ते केलेले आहेत.
सर्व ठिकाणं फिरवण्याचे इथे 250 रुपये हे घेतले जातात. म्हणजेच महाकालेश्वर दर्शन, त्याचबरोबर उज्जैनमधली वेगवेगळी ठिकाणं. त्यामध्ये आम्ही गडकालिका या ठिकाणाचे दर्शन घेतले. हे सुद्धा मंदिर खूप सुंदर आहे आणि तुम्हीसुद्धा ह्या गडकालिका मातेचे इथे दर्शन हे घेऊ शकतात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचे दर्शन घेतले ते म्हणजे कालभैरवाचे. आणि इथे तुम्ही गर्दी हे बघू शकतात, अतिशय प्रचंड प्रमाणात इथे कालभैरवाची गर्दी होती, जिथे आम्हाला साधारण 2 तास लागले. तिथलेही दर्शन करून पुन्हा आम्ही हॉटेलवर आलो आणि छान असे जेवण वगैरे केले आणि पुढच्या प्रवासाला लागलो. आता उज्जैननंतर आम्ही येऊन पोहोचलो आहोत ते म्हणजे ओंकारेश्वर या ठिकाणी. आता ओंकारेश्वरला यायला आम्हाला थोडा उशीरच झालेला होता, त्यामुळे इथल्या बोट वगैरे सर्व बंद झालेल्या होत्या. पण इथे तुम्ही नर्मदा मैयाचे दर्शनही घेऊ शकतात. अतिशय शांत असे इथे वातावरण होते. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे व्यवस्थित आणि छान असे आमचे दर्शन झाले. ओंकारेश्वर मंदिर अतिशय प्राचीन आहे. यानंतर आम्ही संध्याकाळचे जेवण वगैरे केले आणि निघालो ते म्हणजे परतीच्या प्रवासाला. आम्ही आमच्या घरी जरी येऊन पोचलेलो होतो तरी पण कुठेतरी प्रवास छान झाल्याचा आनंद होता, तर कुठेतरी एकमेकांपासून आता आम्ही वेगळे होणार याचे आम्हाला वाईटसुद्धा वाटत होते. कारण की बरेच दिवस आम्ही तिघी बहिणींनी आमच्या फॅमिलीसोबत एकसारखा प्रवास बऱ्याच वर्षानंतर केलेला होता आणि असा हा प्रवास आमचा सुखरूप झाला. चौधरी यात्रा कंपनीकडनं प्रवास केला म्हणजे तो छान असा होणारच, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि हे आमचे फॅमिली मेंबर्स आहेत, त्याचबरोबर हे आहेत आमचे बस मेंबर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, या व्हिडिओचा फर्स्ट पार्ट पाहायला विसरू नका.